Raver Lok Sabha मतदारसंघात प्रचाराची सुरुवात झालेली असून महायुती व भाजपा अधिकृत उमेदवार खासदार रक्षाताई खडसे यांच्या प्रचारासाठी मुलगी कृषिका व मुलगा गुरुनाथ व संपूर्ण माहेर प्रचाराच्या मैदानात उतरले आहे. प्रथमच आईच्या प्रचारासाठी मुंबई येथे शिक्षण घेणारा मुलगा गुरुनाथ व नुकतीच दहावी परीक्षा दिलेली व वैद्यकीय शिक्षणासाठी तयारी करत असलेली मुलगी कृषिका गावोगावी प्रचारात सहभागी होऊन आईसाठी मत मागत आहे. तसेच रक्षाताई खडसे यांचे संपूर्ण खेड तालुका शहादा येथील माहेर म्हणजे आई, वडील, मोठे भाऊ, वहिनी, भाची व चुलत भाऊ प्रचारासाठी मुक्ताईनगर येथे मोठ्या उत्साहात दाखल झालेले आहेत. रक्षाताई खडसे यांच्यासाठी सासर व माहेर संपूर्ण ताकीदनिशी प्रचाराच्या मैदानात उतरल्याचे दिसत आहे. महान्यूज नाईन्टीन जळगाव.